रामकृष्ण हरी माऊली. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होते की आजपासून आपल्याला पंढरपूरचे डेली लाईव्ह दर्शन पाहायला मिळेल आणि आज आम्ही पंढरपूरला गेलो होतो. खूप प्रसन्न वाटत होतं. सायंकाळची वेळ होती, सुमारे 5:30 वाजल्या होत्या आणि दुपारचा पोशाख वगैरे देवाचा बदलून झाला होता. दर्शन थांबलेलं होतं आणि नंतर दर्शन 5:30 वाजता सुरू झालं आणि दर्शन रांग ही फार मोठी होती. चरण दर्शन आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. इथे पहा LCDवर श्री विठ्ठल रुक्माईचं दर्शन. वातावरण खूप छान होतं आणि सायंकाळची वेळ असल्यामुळे फार प्रसन्न वाटत होतं. आणि सायंकाळची वेळ असो किंवा दुपारची असो किंवा संध्याकाळची असो, पंढरीत गेल्यानंतर प्रसन्न हे वाटतंच, कारण ही आपली वैकुंठ भूमी आहे, आपलं माहेरघर आहे, आपली पंढरी. आम्हाला आनंद होतोय की माऊली तुम्हाला दररोजचं नामदेव पायरीचं दर्शन दाखवायला, श्री विठ्ठलांचं दर्शन दाखवायला तुम्हाला देखील प्रसन्न वाटत असेल दररोजचं देवाचं दर्शन घ्यायला. असंच आमचा व्हिडिओ दररोज पाहत चला, तुम्हाला देखील विठुरायाचं दर्शन होईल, आम्हाला देखील छान वाटेल, आम्हाला देखील प्रोत्साहन मिळेल. आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये भक्तीची गोडी लागेल आणि आपण नामस्मरणामध्ये, देवाच्या नावामध्ये तुम्ही देखील आम्ही देखील दंग होईल आणि देवाचा छंद लागेल. आणि जसं संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखोबा, संत एकनाथ जसं विठ्ठलाच्या नावामध्ये दंग होऊन विठ्ठलासाठी जी भक्ती केली आणि त्यांनी जे काय वैभव प्राप्त होईल त्यातलं थोडंसं का होईना हिस्सा आपल्याला काहीतरी भेटेल, आपला भक्तीचं फळ आपल्याला देव काहीतरी देतील, ह्या आशेनं मी माऊली तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ दररोजचं पोहोचवते. तर व्हिडिओ पाहत चला. हे पहा श्री विठ्ठल रुक्मिणी, दुपारचा पोशाख आहे हा. नंतर आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेतलं आणि मुखदर्शनाकडे निघालो होतो. हे पहा आमची चिमुकली आणि ही आमची भाचीबाई आहे, आमच्यासोबत आज दर्शनाला आल्या होत्या. फारच छान वाटत होतं. मुखदर्शनाच्या रांगेकडे निघालो होतो आम्ही. तर आता मी तुम्हाला दाखवते की मुखदर्शन कुठून होतं. जास्त काही वेळ लागत नाही, जास्तीत जास्त 10 मिनिटे लागतात. हे पहा विठुरायाला नेण्यासाठी तुळस, फूल ही चरणदर्शनची रांग पहा, फार मोठी होती चरणदर्शनची रांग, कारण दुपारचा पोशाख देवाचा बदलत होते, त्यामुळं रांग थांबवतात आणि नंतर दर्शनासाठी रांग सुरू होते. तर हे मुखदर्शनाची रांग आहे बघा, गेट क्रमांक 2 मधून मुखदर्शन रांग चालू आहे सध्या आणि गर्दी फारशी नाही, दर्शन लगेच होतं. आम्ही मुखदर्शन घेतलं आणि नंतर मग पश्चिमद्वारेकडून चौफाळ्याकडे निघालो. तर हे पहा, हे पश्चिमद्वार आहे, खूपच छान वाटत होतं. नंतर चौफाळ्यात श्रीकृष्णांकडे आलो. हे पहा आपले गोपाळ कृष्ण, किती गोड किती निरागस आहे चेहरा विठुरायाचा, आपल्या ह्या कृष्णाचा. किती प्रसन्न वाटतंय पहा माऊली. खरंच तुम्ही जर आमचे व्हिडिओ पाहत असाल किंवा तुम्ही जवळ कुठेतरी आसपास असाल तर तुम्ही देखील या या दर्शनाला. इतकं प्रसन्न आणि इतकं छान वाटतं माऊली. एक दिवस जरी आपण देवाला नाही गेलो तरी असं वाटतं की आज काहीतरी हरवले आपलं, कसं तर करमेन असं वाटतं. इथे बघा महादेवाच्या पिंडीला इथं दिवा लावलेला आहे कुणीतरी, ते पाहून आम्ही तिथे नमस्कार केला, छान वाटलं. आणि सायंकाळची वेळ असल्यामुळे जिकडे तिकडे पंढरीमध्ये वातावरण खूप छान, खूप प्रसन्न, अगदी मनाला भावणारं होतं. श्रीकृष्णाचं दर्शन घेतलं. नंतर आम्ही पाठीमागे चौफाळ्यामध्ये गणपती बाप्पा आहेत, त्यांचं दर्शन घेण्यासाठी गेलो आणि गणपती बाप्पाचा पोशाख पाहून आमची चिमुकली फारच खुश झाली. ती दररोज उत्साहित असते की आज कुठला पोशाख आहे, चला पाहूया म्हणून ती लांबूनच तयार असते. तर व्हिडिओ पाहत चला. रामकृष्ण हरी माऊली.